नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे एक भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज मित्रांनो कळंबीचा शंभू आणि बबलू चाचांचा आदत किंग राजा हा एक टॉपचा पायरा आपला बघायला भेटला. गट क्रमांक 12मध्ये मित्रांनो ही गाडी लागली होती आणि राजासुद्धा मित्रांनो तुफान स्पीडमध्ये आहे. तसेच मित्रांनो कळंबीचा शंभूसुद्धा जसा चिमण्या दादांचं नाव करतो, तसंच मित्रांनो शंभूसुद्धा आधीपासून दादांचं नाव करतोय. शंभू मित्रांनो आणि राजा ही गाडी गट क्रमांक 12मध्ये पाळली. तुफान असा स्पीड लागला आहे आणि गाडी सेमीपात्र झाली आहे आणि नक्कीच मित्रांनो सेमीला सुद्धा ही गाडी टॉपच पळेल. तसंच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि आदत किंग महाराज ही सुद्धा जोडी गट क्रमांक 13मध्ये पळले आहे. घरणिकीचा राजा आपला गट क्रमांक 34मध्ये पळताना दिसेल. तर कशी वाटते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो पुढील अपडेटसाठी. धन्यवाद.